AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष पूर्ण झाले. मात्र गेल्या 77 वर्षांपासून 10पेक्षा जास्त गावातील नागरिकांना चेरपल्ली नाल्यावर पुलाचे बांधकाम झाले नसल्यामुळे कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. चेरपल्ली अहेरी दरम्यान असलेल्या नाल्यावर पुलाचे बांधकाम झाले नसल्यामुळे चेरपल्ली परिसरातील जवळपास 10 गावातील नागरिकांसह विद्यार्थ्यांना 10 किलोमीटर अधिकची पायपीट करून तालुका मुख्यालय अहेरीला यावे लागत आहे. चेरपल्ली व पुसुकपल्ली गावातील नागरिक भाजीपाल्याचा व्यवसाय करत असून दररोज सकाळी अहेरीच्या बाजारपेठामध्ये जाण्यासाठी जास्तीचे अंतर कापून प्रवास करावा लागत आहे. पावसाळ्याच्या दिवसात दैनंदिन जीवनावश्यक वस्तू आणण्यासाठी चेरपल्ली, गडबामणी, पुसुकपल्ली, टेकमपल्ली, मोसम, नंदीगाव, जिमेलासह 10 गावांतील नागरिकांना पुलाअभावी नाल्याच्या पाण्यातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. पावसाळ्याचे 4 महिने चेरपल्ली, पुसुकपल्ली आणि गडबामणी येथील शाळकरी विद्यार्थी तसेच अनेक रुग्ण पुराच्या पाण्यातून नाल्यातून वाट काढत रुग्णालय तसेच शाळेत जात असताना अनेक दुर्घटना घडल्या आहेत. जिल्ह्यात विकास कामावर कोट्यवधींची निधी खर्च होत आहे, तर दुसरीकडे मूलभूत गरजांसाठी आदिवासी भागातील नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. ही आपत्ती चेरपल्ली परिसरातील जवळपास 10 गावातील नागरिकांना सहन करावी लागत आहे. यावर पुसुकपल्ली येथील ग्रामस्थांची प्रतिक्रिया घेतल्यावर असे समजते की शाळकरी विद्यार्थ्यांना याचा फटका बसत असून अधिकचे पैसे मोजून खाजगी वाहनाने प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे त्यांना नाहक आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. पावसाचे चारही महिने पुसुकपल्लीवरून आलापल्ली मार्गे अहेरी असा 17 किलोमीटर अधिकचे अंतर कापून जावे लागते. यावर सार्वजनिक बांधकाम उपविभाग अहेरीचे उपविभागीय अभियंता RK Paralwar यांची विचारणा केली असता चेरपल्ली अहेरीला जोडणाऱ्या नाल्यावर पुलाची निर्मितीसाठी कोणतेही निवेदन किंवा प्रस्ताव आले नाही. नागरिकांची समस्या लक्षात घेऊन येणाऱ्या काळात पुलाची निर्मितीसाठी पाठपुरावा करण्यात येईल, असे त्यांनी म्हणाले आहे.